नमस्कार मित्रमंडळी, तर आज आपण बनवणार आहोत उपमा. त्यासाठी इथं सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. आता कढई गरम करत ठेवलेली आहे मी आणि एका साईडला गरम पाणी करत ठेवलेलं आहे. तर बारीक रवा बऱ्याच वेळा बऱ्याच जणांचा बिघडतो, तरीसुद्धा मी इथं तुम्हाला कसा बनवायचा हे तुम्हाला दाखवणार आहे. तर बारीक रवा घेतलेला आहे मी, निवडून ठेवलेला आहे व्यवस्थित. तर हे पहा, आता इथं आपण कढईमध्ये ओतून व्यवस्थित हा भाजून घ्यायचा आहे. तर हा जास्त लाल वगैरे होऊन द्यायचा नाही. आपल्याला याचा कसं समजणार की हे भाजलेलं आहे, तर हे भाजल्यानंतर हलवत हलवत राहायचं मध्ये मध्ये. कमी गॅस ठेवलेला आहे आपण आणि ज्यावेळी चांगला खमंग असा वास यायला लागतो तेव्हा समजायचं की आपला रवा भाजलेला आहे. मग आता इथे आपण तोपर्यंत मिरची, कांदा, टोमॅटो बारीक करून घेऊयात. हलवत राहिल्यामुळे आपला रवा हा खाली लागत नाही आणि व्यवस्थित भाजला जातो. तर इथं आपले मिरची, कांदा, टोमॅटो गरम पाणी ओतल्यामुळे आपला शिजायला पण वेळ लागत नाही आणि पटकन आपला उपमा रेडी होतो. तर इथे आपला रवा पण आता छान वास यायला लागलेला आहे आणि आपला कांदा वगैरे पण चिरून झालेला आहे. तर इथे आपण आता लगेच फोडणी देणार आहोत. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असलं तर आपला रवा व्यवस्थित शिजला जातो आणि त्याची टेस्ट ही व्यवस्थित, फोडणी व्यवस्थित दिली तर व्यवस्थित लागत असतं. आधी माझ्या मुलाला आवडत नव्हतं, पण आता upit फार आवडायला लागलेलं आहे, कारण या पद्धतीने केल्यानंतर टेस्टीच होतो उपमा. तर तुम्हीही ट्राय करून पहा. आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपला उपमा कसा होतोय ते. रव्याचा खमंग असा वास येऊ लागलेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे झाल्यानंतर रवा आपला भाजलेला आहे असं समजून जायचं. तर आता आपण इथे काढून घेऊया. थोडासा ॲड केला, कमी होतोय म्हणून. तर अजून एकदा त्याला व्यवस्थित हे करून घेऊया पाच मिनटं आणि आपला रवा सगळा काढून घेऊन फोडणी देऊयात आपण. तर आपली तयारी सगळी झालेली आहे करून. तो फोडणी देऊयात आता आपण. काढून घ्यायचं आणि फोडणी द्यायची लगेच. रवा आपण काढून घेतलेला आहे. आता इथे मी तेल फोडणीसाठी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण इथं जिरं, मोहरी कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर थोडीशी ॲड करायची आणि सगळं व्यवस्थित हलवून परतवून घ्यायचं. टोमॅटो पण टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित आपण जी डाळ भिजवलेली आहे ती पाणी निथळून याच्यामध्ये टाकायची. चवीनुसार मीठ, हळद टाकायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. हा भाजला कांदा की याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. इथं मी छोटंसं पातेलं घेतलेलं आहे, ते आधी गरम उकळलेलं पाणी करून घेतलेलं आपण ते याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आपला जो रवा आहे तो या फोडणीमध्ये हळूहळू सगळा एकदम न टाकता हळूहळू टाकून हलवत राहायचं, म्हणजे याच्या गाठी तयार होत नाहीत किंवा गिठळ्या म्हणू शकतो आपण, ज्या तयार होत नाहीत. हे बघा सगळं एकसारखं कसं झालेलं आहे. आता हा गॅस कमी करून मी याच्यावर झाकण ठेवणार आहे पाच मिनिटासाठी. मग आपला उपमा पटकन तयार झालेला तुम्हाला दिसेल. गरम पाणी केल्यामुळे हा एक फायदा होतो की आपला उपमा उपीट हे पटकन होण्यासाठी होते.
मदत होते.
तर हे पाहू शकता आता पाच मिनिटानंतर आपला उपमा व्यवस्थित शिज शिजलेला दिसेल तुम्हाला. तर हे पहा, आता हे व्यवस्थित आणखीन असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला एकसारखा असं पाहायला मिळेल. तर तुम्ही कशा पद्धतीने याच्यामध्ये हळद ही कमी जास्त प्रमाणात वापरू शकता किंवा कोणी कोणी उपमामध्ये हळद टाकतही नाहीत, तर तरीसुद्धा चालेल. तर आपला उपमा इथे रेडी झालेला आहे. आता आपण सर्व करूया. तर इथं मी सगळ्यांसाठी आता वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि लिंबू पिळला तर याची टेस्ट फारच छान येते. तर आता हे प्रत्येकाने आपापल्या चवीनुसार ज्यांना आवडतो लिंबू ते घेऊ शकतात, ज्यांना नाही आवडत ते नाही.